महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडून सांगितले जाते की सिंभोरा धरणात मुबलक पाणीसाठा आहे. उद्योग आणि शेतीसाठी राखीव असलेल्या पाण्याचा अत्यल्प वापर होत आहे. नागरी वस्त्यांमध्ये जलवाहिन्यांचे जाळे असून घरोघरी नळ कनेक्शन सुद्धा आहेत. असे असताना अमरावती व बडनेरा शहरातील विविध ठिकाणी नागरिकांना पिण्याचे पाणी देऊ शकत नाहीत, ही अतिशय लाजिरवाणी बाब आहे. हाच प्रकार शहराच्या पूर्वेस असलेल्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये महादेवखोरी व मंगलधाम परिसरात पाहायला मिळतो. या परिसराच्या नागरिकांना दर दिवशी पाण्यासाठी चांगलीच कसरत करावी लागते, ज्यामुळे बरेचदा प्रभागाचे माजी नगरसेवक श्री आशिष गावंडे हे अमरावती महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून पाण्याचे टँकर मागवून नागरिकांना पाणी देण्याची सोय करून देतात. याच पार्श्वभूमीवर आज माजी शिक्षण सभापती व माजी नगरसेवक आशिष गावंडे यांच्या नेतृत्वात महादेवखोरी व मंगलधाम परिसरातील नागरिकांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यालय गाठले आणि तिथे मुख्य अधिकाऱ्यांना प्रभाग क्रमांक 9 मधील पिण्याच्या पाण्यासंबंधी समस्या निदर्शनास आणून दिल्या. नागरिकांच्या सदर समस्यांचे गांभीर्याने दखल घेऊन निराकरण न केल्यास पिण्याच्या पाण्यासाठी मोठे जनआंदोलन करू, असा इशारा माजी नगरसेवक आशिष गावंडे यांनी दिला आहे.